नमस्कार मित्रांनो, आपण नाही का राजकारणी आणि धर्म सांगणाऱ्या लोकांवर कधीच विश्वास ठेवायचा नाही, कारण की हे लोक नाही का आपल्याला कधीच व्यवस्थित जगून देत नाहीत. कारण की नाही का हे फक्त धर्माधर्मामध्ये भांडणं लावण्याचं काम करतात. ह्यांचे मुलं बाहेर जगात शिकतात, विशेष म्हणजे स्वतःच्या बायका इतर धर्मातल्या असतात आणि दुसऱ्याला सांगतात की धर्मामध्ये जातीमध्ये जगा. मग ते महाराज असो या राजकारणी असो, हे मात्र निश्चित आहे. कारण की या जगामध्ये नाही का एकच धर्म आहे, ते म्हणजे मानवता आहे. जगात तुम्ही जगा आणि इतरांना बी जगू द्या, हा सगळ्यात मोठा संदेश आहे. कारण की धर्म हा नाही का माणसाने निर्माण केलेली गोष्ट आहे. यावर नाही का तुम्ही कधीही नाही का विश्वास ठेवू नका की जेणेकरून नाही का तुम्हाला तुमच्या घरातली काय हानी होईल. कारण की नाही का प्रत्येक घराला नाही का एक आधार असतो, प्रत्येकाचाच आधार असतो. त्यातला जर एखादा कमी झाला तर मग मात्र किती त्रास होतो. आणि हा आधार जो आहे का फक्त धर्मामुळंच होतो. कारण की त्याच्यामध्ये नाही का तुम्ही भांडणं जर केले की काहीतरी चुकीचं घडून जातं आणि स्वतःचं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नुकसान होऊन जातं. त्याच्यामुळं नाही का राजकारणी आणि धर्म सांगणाऱ्या माणसावर कधीही विश्वास ठेवू नका. कारण की नाही का तो माणसं नाही का धर्माधर्मात भांडणं लावतात आणि तुम्हाला नाही का सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मानवता हाच सगळ्यात मोठा धर्म आहे. या जगामध्ये ह्याच्या व्यतिरिक्त कसलाही धर्म नाही. तर व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.